नमस्कार मित्रांनो. थांब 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 थांब, व्हिडिओ चालू केला आहे. <clears throat> नमस्कार मित्रांनो, तर आजचा जो व्हिडिओ आहे तो ॲक्च्युली तुम्हाला काही गोष्टी सांगण्यासाठी मी व्हिडिओ बनवतो आहे. आता हे जे मी तेल आणलं होतं, तुम्ही मागचा एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही माझा, की मी आदिवासी हेअर ऑइल असं मागवलं आहे आणि ते आता मी लावणार आहे, केस वगैरे येणार. तर जे माझ्याबरोबर झालं ते जे इतर तेल मागवतात त्यांच्याबरोबर होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. म्हणजे जे की आपली यूट्यूब फॅमिली आहे ते तरी थोडंसं सतर्क राहतील. मला माहीत नाही आहे हे तेल ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे, पण याच्यापासून जी आता माझ्याबरोबर झालं आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. हे जे तेल आहे मी ते सौरभ जोशीचा जो ब्लॉग आहे तर त्या ब्लॉगमध्ये बघून मी ते तिथला नंबर घेऊन, कारण असे जे तेल आहे ते मार्केटमध्ये फेकसुद्धा विकले जातात. त्याच्यामुळं एखादा एखादा यूट्यूब समजा मी जर तुम्हाला हे तेल रेकमेंड केलं की हे तेल तुम्ही घ्या, तर तुम्ही माझ्या विश्वास ठेवून हे तेल घेसाल. तसंच मी एका यूट्यूबरचे व्हिडिओ बघत होतो आणि त्याच्या तो त्या ह्या तेलाचे प्रमोशन करण्यासाठी कर्नाटकला गेला होता आणि तिथं त्याने सांगितलं की हे तेल वगैरे आहे. मग मी त्याच्यावरती विश्वास, आपण ज्याचा व्हिडिओ बघतो त्याच्यावरती विश्वास ठेवून तिथं जे स्क्रीनला नंबर होता त्या स्क्रीनच्या नंबरवर मी फोन करून हे तेल ऑर्डर केलं होतं. आणि मागच्या एक आठ दहा दिवसा दहा दिवस झाले का दहा दहा दिवस झाला असेल तेल आलेलं, दहा बारा दिवस झाला असेल तेल आलेलं. आणि तेल ऑर्डर केलं, मागवलं आणि मी एक पाच सहा दिवस लावलं तेल, म्हणजे असं डोक्यामध्ये लावून सगळ्या मुळामध्ये लावून इकडं तिकडं हा रात्रभर ठेवायचो आणि सकाळी आंघोळ करताना धुवून काढायचो.
रात्रभर ठेवत होता
आणि ब घेण्या अगोदरच मला भीती होती की हे तेल फेक वगैरे नसून आहे, काय साईड इफेक्ट नसून आहे. पण मी त्या ब्लॉगमध्ये नंबर बघून मला असं वाटलं की ते रिअल आहे आणि रिअल पण असेल बहुतेक, काय माहीत नाही आहे. मी ज्यावेळेस कॉन्टॅक्ट केलं त्यावेळेस लागला त्यांच्या हक्कीपिक्की कुठं ते काय आहे कर्नाटकमध्ये. आणि तिथं मी पंधराशे रुपये होम डिलिव्हरीला होतं आणि बाराशे रुपये डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट केल्याच्या नंतर बाराशे रुपये अर्धा लिटर तेलला पाचशे मिली. मग मी डायरेक्ट बाराशे रुपये पे केले आणि नंतर इथं मला घरी दोन चार दिवसामध्ये ते तेल पोच झालं. अंधार का पडला? हां, ऊन ऊन गेलं.
बाहेर
दोन चार दिवसामध्ये मला तेल आलं. दोन चार दिवस नंतर मी तेल डोक्याला लावल्याच्या नंतर मला असं जाणवायला लागलं की माझं डोकं खांजवतं या, डोकं डोक्यामध्ये असं काहीतरी कोंडा झाल्याच्या नंतर कसं खांजवतं त्या पद्धतीने खांजवतं माझं डोकं असं जाणवायला लागलं. तरी पण मी तेल लावत होतो आणि नंतर जास्तच खांजवायला लागलं. मग मी तेल लावायचं बंद केलं. आता जवळजवळ एक चार पाच दिवस झालं, पाच सहा दिवस झालं लावलंच नाही, तेलच लावलं नाही. नाहीतर संध्याकाळी झोपताना पूजाच माझ्या डोक्याला तेल लावून झोपायचे. दोन चार दिवस झालं लावलं नाही आणि अजून पण माझं डोकं खांजवतं. जसं की अचानकच समजा आगागीचा फोक तुम्हाला माहिती आहे का? माहीत नसेल असेल माहीत माहीत नाही. आगागीचा एक फोक असतो असा धनुऱ्यासारखा, धनुरा म्हणजे काँग्रेस धनुरा रानात जो उगवतो, तो जर हातावरती मारला तर त्याची आग कशी उठते आणि खांजवतं, त्या टाईपमध्ये मला अचानकच कधी मधी इथं खांजवतं, कधी इथं खांजवतं, कधी म्हणजे डोक्यामध्ये कधी कुठे खांजवतं, अचानकच जसं खांजवतं त्या पद्धतीने. आणि आत्तासुद्धा माझ्या डोक्यामध्ये नॉर्मल नॉर्मल असं खांजवतं या, असं खांजू वाटते मला असं असं असं. आता मी केसांमुळे तुम्हाला दाखवू शकत नाही, तरी पण मी तुम्हाला बघा
अहो दिसन का?
केसांमुळे नाही दिसणार तुम्हाला. पूजा तुला दिसते का कुठं फुटकुळे बिटकुळे आले का बघ बरं. थांब एक मिनिट, इथं खांजवते, इथं बघ, इथं इथं जरा असं सोड, लाल लाल झालं असेल तरी सांग.
कुठं कुठं झालंय?
लाल झाले का?
हा, कुठं कुठं
म्हणजे जास्त लाल दिसते का मला? फोटो काढून दाखवते का?
फोटो काढून लय बारीक आहे ते.
राहू दे यायच्या गावात.
ते काय म्हणतात डोक्यात हे झालं काय ते कोंडा नाही काहीतरी असतं की डोक्यात आपल्या.
कोंडा कोंडा मग
हा काय नावच आठवण आता जर फुटकं नाही डोक्यात ते ओवा झाल्यावर कसं चावतं
फुटकोळ्या पिम. हा हा बरोबर बरोबर बरोबर. डोक्यात ओवा झाल्यावर कसं चावतं आपल्याला, म्हणजे असं खांजू वाटतं, त्या पद्धतीने मला खांजू वाटतं या. मग माहीत नाही हे तेल हे तेलामुळं झालंय का कशामुळं झालंय, पण तेल लावल्यापासूनच मला झालं या. तर हे तेल बघा अशा कलरचं तुम्ही बघू शकता, जसं की आपण पाणीपुरी खायला जातो आणि त्यातलं जे तिखट पाणी कसं असतं तसं, आणि ह्याचा लोणच्यासारखा वास येतोय. आणि मी तेल इथवर होतं, मी इथपर्यंत लावलं, एक चार चार पाच दिवस लावलं, पाच सहा टोपणं लावले असे, हां भरलेली होती.
भरलेली होती.
तर हे आहे तेल बाराशे रुपयाचं. तर माहीत नाही आहे नक्की या बाराशे रुपयामध्ये केस खरंच वाढतेत येतेत का नाही येत, का तेल खरं आहे का मला फेक आलं आहे का, म्हणजे खरं असेल त्यांचं, मला माहीत नाही त्यांचं ते जे काय आहे कर्नाटकमध्ये ते सगळं खरं असेल, मग मला आलेलं तेल डुप्लिकेट असेल, म्हणजे काय असू शकतं मलाच माहीत नाही. टेन्शनमध्ये मीच, कारण मी तो ब्लॉग बघून ऑर्डर केलं, मग त्यात तर नंबर फेक नसेल, तो तर रिअल असेल. मग तेल आलं रिअल का खोटं आलं मला म्हणजे काय समजा नाही. आणि मी जस्ट असेच बाहेरून चौकशी केली की ते प्रमोशनला किती किती घेतात बऱ्याच यूट्यूबरचे वगैरे. आणि मराठीवाले बघा, मराठी जे यूट्यूबर्स आहेत त्यांनी आजपर्यंत कधी त्या ह्याचं प्रमोशन केलेलं मी बघितलंच नाही आहे, हिंदीवालेच. आणि एका एका प्रमोशनला ती चॅनलवर डिपेंड आहे. समजा वीस मिलियन तीस मिलियन जर फॉलोअर असेल तर दहा दहा पंधरा पंधरा लाख ऑफर करतात ते.
इतकं?
हो, दहा दहा लाख रुपये नुसतं प्रमोशन करण्यासाठी देतात, एवढे पैसे देतात. म्हणजे त्यांचा किती या तेलाचा सेल असेल, सेल आउट असेल. जस्ट मी त्याची थोडीशी इन्क्वायरी केली तेव्हा मला हे माहीत झालं. आता हे तेलाचं करू काय मी? तू म्हणत होती ना मला लावा.
अयो नको मला, माझी हा एवढी बी जाते ना, एवढी एवढी आहे ती पण.
का म्हणजे केस वाढायचं लांब तर ती माहीत नाही.
आता पण म्हणल्या मला लावायचंय तेलाची बाटली पांडूची कुठं.
फक्त मग नाहीतर असं पण असू शकतं की ते खांजवते, फोडे वगैरे येतील आणि त्यातून नवीन केस वगैरे येतील, असं पण असू शकतं. पण मी त्यांना व्हॉट्सअपवरती विचारलं पण नंतर की बाबा म्हणजे दाढीला लावलं तरी चालतं का, हे पण विचारलं मी त्यांना. पण त्यांनी कुठल्याच गोष्टीचं उत्तर दिलं नाही. फक्त डिलिव्हरीचंच ते तेवढं पोचले का किंवा की ह्या त्या गोष्टी पोचली का पण नाही, ऑर्डर नंबर वगैरे ह्या त्या गोष्टी दिल्या. बाकीचं जे आपल्याला प्रश्न पडतात की बाबा ह्याला संध्याकाळी लावायचं, झोपताना लावायचं, उठताना किती वेळ ठेवायचं, काय ह्या ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काहीच बोलत नाही. तर त्यांना फक्त बाटली खपवायचं पडलेलं आहे. तर मग तुम्हीच सांगा मित्रांनो, हे तेल मी लावू विश्वास ठेवून का नको? हे बघा, ह्याच्यात तर खाली बुडाला कशी घाण आहे. ही बाटलीच्या वरून नाही, बाटलीच्या आतून घाण आहे. हे बघा, हे बघा, आतमधून ही घाण आहे. अशी का घाण आहे का
अहो नाही, ते तेल बनवलेलं असेल त्याचं सगळं, ते काय सगळ्या.
माहीत नाही. आपण आपण याला नावं पण ठेवू शकत नाही, चुकीचं पण म्हणू शकत नाही आणि ओरिजिनल पण म्हणू शकत नाही, माहीत नाही आहे. पण माझ्याबरोबर हे असं झालं आहे तर म्हटलं तुम्हाला सांगावं. पण मी नको तेल मी नसतो लावत, कारण खांजवते.
मग तेलाचं काय करायचं?
हां, आणि मला बरेच कोणीतरी मेसेज केले की आम्ही पण तेल मागवलं आहे, कोणाला फेक भेटले, कोणाला चांगला रिझल्ट भेटला आहे. ज्यांना रिझल्ट भेटला आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा की हे कशा पद्धतीने वर्क करतं, डोक्यात खांजवतं का वगैरे, ह्या त्या गोष्टी मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, बाकी कोणाला मागवायचं असं मागवू शकतं किंवा <laughs> आणि मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं, दादा तुमचा अनुभव सांगा. तर माझा अनुभव ह्या आठवड्यातच तुम्हाला सांगितला, पंधरा दिवस जाण्याची पण गरज नाही आहे.
तर चला, बाय बाय.
तोंडाला नाही का खांजू? तोंडाला पण लावलेलं आहे की.
मी इथं पण लावत होतो, पण इथं नाही मला काय झालं, डोक्यातच मी दोनदाच लावलं इथं, परत नाही लावलं.
ते दोन दिवस लावले, दोनदा लावलं आणि लगेच गेला कटिंग करायला.
हां, परत नाही, पण डोक्यात मध्ये असं चुळू चुळू लावलं होतं. <laughs> चुळू चुळू कार्यक्रम झालाय.
असं असं मीच लावायची तेल त्याला, असं असं सगळं वळण.
हम्म. म्हणजे माझी मला केसांची काय ब- गरज नाही आहे, काय वा सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत माझ्या, केस जास्त गळत नाही तर वाढ आहे सगळ्या गोष्टी. पण कंड भारीन उड्या मारेन जिरून घ्यायची बारी <laughs> अशी काम झाली माझी, म्हणजे असं काम झालंय. ठीक आहे, तुला इथं लावायचं का आपण इथं का अशी माझ्यासारख्या मिशी येते का?
नको. <laughs> म्हणजे तुमच्यासारखे कपडे घालून
तर चला, बाय बाय.
मला हसते सगळे.
आज मला दिवसभर एडिटिंग करायचं, उद्या आपला एपिसोड येणार आहे फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला.
अरे विचार बदल
ते माझं असतं या.
घडीचा भरोसा.
कसं आहे ना, जगामध्ये सगळं बदलता येतं.
हा, सगळेच येते की.
सगळं म्हणजे तू काय माझ्याकडे बघू नको.